या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूरचा 9 तारखेचा पैरा सगळ्या महाराष्ट्राला अजूनपर्यंत माहीत नाही, गुपित आहे. नक्की या गुपित पैऱ्यांचं काय रहस्य आहे नक्कीच बघूया आपण, कारण की सगळ्या महाराष्ट्राला बकासूरचा पैरा समजलाच पाहिजे, कारण की त्या बैलावरती खूप लोकांचा जीव आहे. ती लोक बघतात शर्यत त्या बकासूरसाठीच. नक्कीच त्यांना आपण बघूया, सांगूया कोण असेल बकासूरचा 9 तारखेचा आदतमधला की दुसामधला एक पैरा. चार एक आदतमधली दुशामधली एक वासरं आहेत चार टॉपची, त्यातलाच एक बकासूर सोबत पळेल. कन्फर्म म्हणू शकत नाही, परंतु चार मधला फिक्स आहे तो बकासूर सोबत पळेल. एक नंबरचा जो वासूर आहे एक आदत दुशामधलं वासूर आहे. आता शाकीर पठाण यांच्या जो चर्चा सोबत चालू आहे त्या राजासोबत, परंतु काही अंदाज खूप चांगले ठरतात, काही अंदाज खूप खोटे सुद्धा ठरतात. त्याच्यामुळे शाकीर पठाण यांचा राजा बकासूर सोबत पळेल का नाही हे कन्फर्म नाहीये बरं का, कन्फर्म नाहीये, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे राजा आणि मथुर ही जोडी अपराजित जोडी आहे आणि नक्कीच गुलालाचे बेताज बादशाह जोडी आहे, परंतु काय सांगू शकत नाहीये. राहुल दादांनी हा पैरा जुळवला सुद्धा असेल राजाचा आणि मथुरचा, आणि बैलगाडा क्षेत्रातला देव आहे मथुर सुद्धा. जसा आपण बकासूरला म्हणतो तसा मथुरला सुद्धा म्हणतो. मथुर सुद्धा एक मोठ्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोच, कारण की राजाचा पैरा जो आहे तो 100% म्हणू शकत नाही बकासूर सोबत, कारण की मथुरन राजा हे दोन वेळा पळालेत कोरेगावमध्ये आणि पेडगावमध्ये, तिथं कमाल केली या दोघांनी. नक्कीच तोच पैरा होईल असं वाटतंय, परंतु बघूया बकासूर सोबत हा तर मला नाही वाटत की राजा पळेल म्हणून, सांगू शकत नाही, अंदाज आहे बरं का, सांगू शकत नाही, कारण की बकासूरचा पैरा गुपित असतो. आणि बघूया शाकीरभाईंचा राजा एक हा बकासूरचा पैरा असू शकतो. दुसरा पैरा कोण असू शकतो? दुसरा जो पैरा आहे तो आत्ता एक चर्चेमध्ये आहे, हा कंदूरचा राजा. सगळ्या महाराष्ट्राला सांगतो की कंदूरचा राजा आणि त्यांचा जो आता जो अर्जुन होता तो अर्जुनचा करार जो आहे तो जानेवारीपर्यंत आहे, त्याच्यामुळे <clears throat> त्यांचं थोडंसं मला वाटतं आता पैरा नाही जुळायचा. कंदूरचा राजाचा आणि अर्जुनचा पैरा जुळणार नाहीये. आणि त्या ताईंचं स्वप्न आहे की बकासूर सोबत त्यांना त्यांचा बैल पळवायचे. अजून एकदा सुद्धा ही जोडी पळालेली नाहीये आणि नक्कीच त्या मैदानामध्ये लक्षात ठेवा कंदूरचा राजा सुद्धा पळू शकतो बकासूर सोबत, कारण की कंदूरचा राजाला सुद्धा टॉपचा पैरा भेटला नसेल, कारण की तुम्हाला माहिती आहे मामांनी एखाद्या वेळेस पैरा सुद्धा जमवून आणला असेल त्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये कंदूरचा राजासोबत, आणि तो कंदूरचा राजा हा टॉपचा बैल आहे आणि हा कंदूरचा राजा मथुर सोबत एकदा पळालाय, एक नंबर केलाय. नक्कीच मथुर सोबत सुद्धा हा पळू शकतो बरं का, काही सांगू शकत नाहीये, परंतु हा आपल्याला वाटतंय बकासूर सोबत सुद्धा पळू शकतो. आता तिसरा पैरा कोण आहे जो बकासूर सोबत पळू शकतो? या बैलगाडा क्षेत्रामध्ये मास्टर माइंड असे म्हणून ओळखलं जातं असं हे दैवत गोवेकर आणि तसेच त्यांचे जे पार्टनर आहेत ते पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा जो बैजा आहे, जो दुसरा बैजा आहे, तो सुद्धा पळू शकतो बकासूर सोबत. चर्चा चालू आहे. मी ज्या कमेंट्सच्या आधार घेतोय, मी लोकांना विचारतोय की कोणाचा पैरा, बकासूरचा पैरा कोण असेल, एक अंदाजे तर्क सांगितला जातोय. जास्त ज्याला पर्सेंटेज येईल तोच मी पैरा सांगतोय तुम्हाला. बैजा, एक बैजा आणि लखनची जोडी तुम्हाला माहिती आहे सतत पळत होती, परंतु बैजा आता मैदानामध्ये दिसत नाहीये. त्याने दात लावलेला आहे, त्याच्यामुळे तो आरामावरती ठेवलाय. कधी कधी काढत असतील मैदानामध्ये, फेरे चालू आहेत. आणि नक्कीच बकासूरचा पैरा बैजा सुद्धा असू शकतो. बघूया, काही सांगू शकत नाहीये. मी तुम्हाला 3 पैरे सांगितले, एक आपला शाकीर भाईंचा राजा, कंदूरचा राजा आणि हा आपला एक सगळ्यांचा आवडता बैल बैजा. आणि एक चौथा कोण असू शकतो जो आत्ता एक त्या बकासूर सोबत पळू शकतो. नक्कीच बबलू चाचा यांचा एक राजा नावाचा बैल आहे, दुसरा बैल आहे. आणि नक्कीच बबलू चाचा आणि मोहिल शेठ धुमाळ यांचे सुद्धा संबंध चांगले आहेत, मामांचे सुद्धा संबंध चांगले आहेत. बबलू चाचांचा राजा सुद्धा एक टॉपचा बैल आहे, तो सुद्धा चांगल्या मैदानामध्ये, कुठल्याही मोठ्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोय. नक्कीच बघूया, कारण की सगळ्या महाराष्ट्राला बकासूरच्या पैऱ्याची ओढ लागलेली आहे. आता नक्की तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, बकासूरचे हे 4 पैरे मी तुम्हाला सांगितलेत, यामधीलच एक बैल पळणार बकासूर सोबत, लिहून ठेवा. नाही जर पळाला तर बघू पुढचं, पुढे बघूया. परंतु एक अनुभव सांगतो की तोच बैल पळेल. राजा चाकीरबाईंचा कंदूरचा राजा, कुटवळचा बैजा किंवा बबलू चाचा यांचा राजा. बघूया, 3 राजा आणि एक बैजा हा बकासूर सोबत पळतील की काय, का दुसराच बैल पळेल, कमेंट्समध्ये सांगा. परंतु बकासूरच्या पैऱ्यांचे 4 मी खुलासे केलेत, ते नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.